कृष्णाने पांडवांना हे व्रत सांगितले. आनंद नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्याचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य मिळेल. आनंद म्हणजे सर्वत्र वास करणारा ते माझे नाव आहे. मी आनंद आहे याबद्दल मना शंका करू नको. मी सर्व ब्रह्मदेव विष्णू व शंकर आहे. तेव्हा युधिष्ठिरा, माझी विधिपूर्वक पूजा करा. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्याच्या विनंतीवरून त्या व्रताची सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशी अनंताची आराधना करावी. श्रीकृष्णाने एक गोष्टही सांगितली. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. भृगूची कन्या दीक्षा ही त्याची पत्नी, सुशीला ही त्याची कन्या. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा दैववशात मरण पावली. सुमंताची कन्या सुशील ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित ठेवत असे. ती देवाला काया वाचा मनाने नमन करून सर्व उपचारासहित पूजा करीत असे. सुमंत विधुर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा होते. स्वभावाने फार वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर मुलांची भांडण होत असे. सुशील उपवळ झाली. जवळचाच एखादा वर मिळेल वर व तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार करीत असता त्याच्याकडे कौंडिन्य ऋषी आला. त्यांनी सुशीलेला मागणी घातली. सुमंताने सुशीलेचा कौंडिन्य बरोबर विवाह झाला लावून दिला. सुशीलेचे नाव सर्वत्र आईशी रोज भांडण, सुशीलेचे आपल्या सर्वत्र आईशी रोज भांडण होत असे. तेव्हा कौंडिन्याने सुशीलेसह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जातो असे सांगितले. सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत असे. तेव्हा कौंडिन्य म्हणाला, तुम्ही त्रास करून घेऊ नका.